रोजच्या घडामोडीसाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar, Shetkari Superstar.
रिसेप्शनमध्ये मोठमोठाले डीजे असतात, डीजे असतात, बँड असतात, नाचगाणे असतात. पण पहिलं रिसेप्शन आहे की एका शेतकऱ्याला या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं आणि एक व्याख्यान ठेवलं. पण आज आपण काय करू, लग्नाच्याच गप्पा करू. लग्न म्हणजे काय असतं, जसं एखाद्या खिंडीत इंचू असतो आणि मुलं खेळत असतात, पहिलं जातं त्याच्यात बोट घालतं आणि दुसरं म्हणतं काय थंडगार लागलं, दुसरं जातं बोट घालतं काय थंडगार लागलं. असं करत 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 सगळ्याला संसार रूपी इंचू चावल्याशिवाय राहत नाही आणि याच्यात सावधान कोणी होत नाही. मला एक गाणं आठवलं, मला वाटतं मला गायक कोण आहे कोण्या पिक्चर मधलं आहे काही माहित नाही, पण मी असंच गात होते. हम्म, जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ. जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ. आता नवरदेव नवरी म्हणतील की आम्हाला आफत म्हणा लागले, पण माफ करा, कारण त्याचं कारण सांगतो. पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो की नवरदेवांना आता सावध राहायला पाहिजे, कारण प्रत्येक गावात शंभर नवरदेव आणि पंचवीसच मुली येतात, लय मोठे. आणि पुन्हा तुम्हाला गोष्ट सांगतो की नवरी पैसे देऊन घरात आणू नका. तिच्या बापाच्या घरावर काही लिहिलं असू द्या, इकलेला माल परत घेणार नाही काय, आणि ते आपस घेतात आणि पुन्हा दुसरे पाहतात. क्रिकेटरच्या बाया जर पळून चालल्या तर तुमचं आमचं काय. त्याच्यामुळं नवरदेवांना सावधान राहायचं अत्यंत आवश्यकता आहे. आणि दुसरी गोष्ट, तिच्या ज्यावेळेस तुम्हाला बायको म्हणल की तुम्हाला पहिल्याच नजरेत तुमच्यावर मला प्रेम झालं, त्यावेळेस तुम्ही लगेच सावधान व्हायचं, कारण तिच्या आणि तुमच्या डोंबल्यावर अक्षदा पडल्यानंतर भारतीय कायद्यानुसार संविधानानुसार ती तुमच्या अर्ध्या इस्टेटीची मालकीन झाली. आणि अर्धी जर वाचवायची असेल तर हे येड्याचं ऐका तुम्ही.
ती जर म्हणली ती जर म्हणली की ती जर म्हणली मला तुम्ही पहिल्याच नजरेत पसंत आले, तर तिला म्हणायचं की तू ह्या बापानं मग हा एक भावबन सोडला नाही. पहिल्याच्या घरी जाऊन मा सातबारा पाहिला, दुसऱ्याच्या घरी जाऊन मा आट पाहिला, तिसऱ्याच्या घरी जाऊन त्याच्यावर बोजा आहे का ते पाहिला, चौथ्याच्या घरी जाऊन मग सिव्हिल स्कोर पाहिला, पाचव्याच्या घरी जाऊन मी तुला जी गाडी पाहायसाठी गाडी घेऊन आलो ती मै आहे का ते पाहिलं, सातव्याच्या घरी जाऊन गाडीचा हप्ता थकीत आहे का ते पाहिला. आणि ज्यावेळेस तू हान तू ह्या बापानं आपलं गबुल दिसलं त्यावेळेस तू तो बाप माझ्या घरात घुसली, तसं तशी तू माझ्या घरात आली नाही. आणि तुम्हाला सांगतो, लय मोठं लग्न झाल्यावर सासू सासऱ्याच्या हे फ्री भेटलेल्या वस्तू असतात. सासू सासरा साला साली यायच्या मोठ्या प्रेमात मायबापाला आणि भावाला बहिणीला विसरून पडू नका. खरंच कविता लिहिली, सासरा कधी बाप नसतो, घरातला साप असतो, आपण मेल्यावर आपली इस्टेट भरून नेण्याचा माप असतो. सासरा कधी बाप नसतो. आणि मामा मला सांगा, परब्रह्म परमेश्वर अवतार श्रीकृष्ण भगवंताला तकलीफ कोणामुळे झाली हो? मामामुळं. देवकीला तकलीफ कोणामुळे झाली? भावामुळं. मग ते द्वापार युगात होतं आणि कलियुगात मावल्या हो, तुमच्या कुखाला जर बरं वाईट झालं तर तुमचे लेकरं आणि तुम्ही सुखाच्या राहा, पण भावावर तेवढा पाहिजे तेवढा विश्वास ठेवू नका, असं मी तुम्हाला या कार्यक्रमात.